कोल्हापूर येथील न्यू पॅलेस कसबा बावडा मार्गावर ही एक प्राचीन इमारत आहे. अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या कालावधीत ही इमारत बांधली गेली. काळ्या सपाट केलेल्या दगडांचा एक उत्कृष्ट नमुना बांधला आहे. हे सर्व प्रवाशांचं मन वेधून घेते. याला लागूनच एक बाग आहे.
इस समय देख रहे हैं, यह है कोल्हापुर का जाना माना छत्रपति शाहू महाराज उनका जहाँ पर ये रहवासी थे उनका ये निवास स्थान है.
त्याला दगडांच्या भिंतीची व ताराची कुंपण आहे. संपूर्ण इमारत आठ कोनी आहे आणि त्यांच्यामध्ये बुरुज आहे. अठराशे सत्याहत्तरमध्ये इथे घड्याळ बसवले.
आप देख रहे हैं मेरे पीछे किस प्रकार से ये आज भी वैसे के वैसे ही यहाँ पर स्टैब्लिश है.
थोड्या थोड्या अंतरावर येथे बुरुज आहे. प्रत्येक काचेवर शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी लिहिले आहे.
ये शाहू महाराज का किला है.
येथे प्राणी संग्रहालय व मैदानाची जमीन आहे.
यहाँ पर वो पहले सबसे पहले यहाँ पर निवास करते थे.
आजचे श्रीमंत शाहू महाराजांचे निवासस्थान आहे.
इसको अभी म्युझियम बनाया गया है.
भाऊसिंगजी रोडपासून उत्तरेला एक पॉईंट पाच किमी अंतरावर न्यू पॅलेस आहे.
यहाँ पर आ, उनके जो शस्त्र थे वो शस्त्र भी इस म्युझियम में रखे गए हैं.
याचे काम दवाखाना बांधकाम पूर्ण झाले.
और दूसरा ये कि यहाँ पर जो शिकार जो वो करते थे, हमेशा उनको जानवरों का शिकार करने का काफ़ी शौक भी था.
या बांधकामामध्ये कठीण खडे व वाळू यांचे मिश्रण वापरले आहे.
ऐसे में छोटे चिड़िया से लेकर बड़े जानवर तक आ, उनका इस म्युझियम के अंदर में सभी जानवरों को रखा गया है.
मुख्य दक्षिण बाजूला दोन मिश्रण हे लावले आहे, ज्यामध्ये निओ मुघल पद्धतीच्या खालचा कडा आणि देऊळ यांच्यामध्ये खांब आणि त्यांच्यावर घुमट आहे.
और आज के दौर में संभाजी राजे जो भोसले हैं उनके पांचवें वंशज हैं, वो यहाँ पर इसी दूसरे मंजिल के ऊपर में वो यहाँ पर रहते हैं.
या योजनेमध्ये अटकाव त्रिदल वनस्पतीचा कडा कंगोऱ्यासह व लहान कडा असलेल्या नक्षीचा वापर केला आहे.
आप देख रहे हैं कि कितना भव्य ऐसा आज भी जिस तरह से पहले बनाया गया था वैसे के वैसे ही साबुत यह किला उसी प्रकार से यहाँ पर मौजूद है, परंतु इसको अभी म्युझियम का नाम दिया गया.
यासारख्या अष्टकोनी बुरुजावर छत आहे. मधला पोर्च कडा असलेल्या कंगोऱ्यासह वेधला आहे. एक बाजू वाढत नेऊन पंचेचाळीस किमी उंचीचा मीटर उंचीचा अष्टकोनी बुरुज घड्याळासाठी उभारला आहे.
इसी म्युझियम के अंदर में कुछ परिवार भी उनका शाहू महाराज का आज भी यहाँ पर रहता है.
न्यू पॅलेसच्या आतील बाजूस छत्रपती शाहू महाराजांच्या वस्तू संग्रहालयासाठी जागा केली आहे, ज्यांच्यावरून कोल्हापूर राज्यकर्त्यांची आठवण होते.
दूसरे माले पर उनका परिवार यहाँ पर रहता है. दूसरे छत्रपति शाहू महाराज जो है आज पचहत्तर वर्षीय वो हो चुके हैं.
चकचकीत फरशी घातलेला भाग आहे आणि दोन्ही बाजूला खोली असलेल्या मधली वाट आहे.
ऐसे में वो भी यहाँ पर इस किले के अंदर में मौजूद है.
तसेच हौद, काढलेली चित्रे आणि फोटो देखील येथे आहेत.
और दूसरा ये कि उनसे चला नहीं जाता, परंतु उनका पूरा परिवार इसी दूसरे मंजिल पर आज भी स्थापित है.
पॅलेसच्या मधल्या भागापेक्षा डबल भाग हा दरबाराने व्यापला आहे. कडेच्या भिंती खगोरे असलेला कडा काचेबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर माहिती कोरलेली आहे.
और छत्रपति शाहू महाराज का नाम तो सारे जग भर है. और जिस प्रकार से ऐतिहासिक जिस शाहू महाराज ने जिस अस्पृश्यों के लिए भी काम किया, जनता के लिए काम किया, वो तो वाकई काबिल तारीफ है. और आज भी इतिहास उनके नाम से गौरवित होता है. मैं Savita Kulkarni, India T V three sixty के लिए कोल्हापुर, महाराष्ट्र से.